नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी नेहमी लगातार आपल्या सगळ्यांना Astrology नुसार मार्गदर्शन करते, वास्तूनुसार करत असते आणि खूप जणांचे खूप चांगले रिझल्टसुद्धा येतात. म्हणजे त्यांचे फीडबॅक येतात मला की ताई, तुम्ही सांगितलेल्या उपायामुळे आम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळाले आहेत. आज परत एक वेळा मी आपल्या सर्वांसोबत वास्तूविषयी बोलणार आहे. आपल्या घराचं वास्तू म्हणजे काय असतं? आपण ज्या घरामध्ये राहतो त्याच्यामध्ये वास करणे, तुमचं रेंटचं असो, स्वतःचं असो, तरीही चालतं, पण तुम्ही तिथे वास करत आहे ना, तुम्ही तिथे राहत आहे. आणि वास्तू म्हणजे आपल्याला एक क्लिनिंग करत असते. आपण म्हणतो ना की मी स्वतःला जसं क्लीन करत आहे, तसं आपल्या घरामध्ये आपण जेव्हा वास्तूनुसार राहणं सुरू करतो तर त्या दिशा आपल्यावरती काम करत असतात. आज मी आपल्या घराच्या स्पीड, आपण असं म्हणतो ना कामामध्ये स्पीड नाही आहे, मुलांमध्ये गती नाही आहे, मिस्टरांच्या कामामध्ये स्पीड नाही आहे, जी कामं आहेत ती खूप पेंडिंग राहतात, पूर्ण होत नाही. म्हणजे असं म्हणा की रोज सूर्य निघतो पण या सूर्यासोबत आपल्याला निराशा मिळते. कधी कधी होतं की आपल्याला मिळून जातं, आपण विचार करतो की आज माझं काम झालं, पण दुसऱ्या दिवशी ते काम फत्ते होणार नाही. मग काय करायला पाहिजे आणि कोणती दिशा आपल्या घरामध्ये असायला पाहिजे की ते काम चांगलं होणार? तर सर्वात आधी 7 घोडे, घोडे माहिती आहेत आपल्या सगळ्यांना, खूप स्पीड असते आणि सूर्य भगवानाच्या रथाला सुद्धा 7 घोडे होते. पण त्या 7 घोड्यामध्ये सगळ्यात मध्ये होता चैतक. आता चैतक कोण आहे? चैतक हा सूर्य भगवानांचाच भाऊ आहे. आणि या घोड्यांसोबत जे हे ब्राऊन तुम्हाला दिसत आहे 6 घोडे, त्याच्यामध्ये व्हाईट कलरचा घोडा आहे. आपल्याला अशाच प्रकारची फ्रेम घ्यायची आहे. आपल्या घराचा हॉल असो, आपलं ऑफिस असो, फॅक्टरी असो, तुम्ही पश्चिमेच्या भिंतीवर लावा, जी पश्चिम दिशा असते म्हणजे वेस्ट, हे पश्चिम दिशा आहे माझी, आणि समोर पूर्व आहे म्हणजे ईस्ट आहे. पूर्वेकडे तोंड यायला पाहिजे या पेंटिंगचं, म्हणजे ही जी फ्रेम आहे पूर्व दिशा काय करते, आपल्याला स्पीड देते. सूर्य पूर्वेकडनं निघतो ना, मग या घोड्यांचं तोंड पूर्वेकडे असायला पाहिजे. आणि सेम याच प्रकारचे तुम्ही बनवून घ्या, तुम्हाला मिळतील मार्केटला, नाही तर गुगलवरनं सर्च करा. मध्ये व्हाईट घोडा असला पाहिजे आणि हे घोडे याच प्रकारे धावताना असले पाहिजे, तेव्हाच ते आपल्यावर काम करतील. आणि जेव्हा तुम्ही ही फ्रेम लावणार त्याच्या मागे तुमची एक अफर्मेशन रेड पेननी लिहून द्या, तुमच्या कामामध्ये स्पीड येईल, जे घरामधली कामं पेंडिंग आहेत ती पूर्ण होताना दिसेल आणि तुम्हाला खूप चांगले रिझल्ट सुद्धा दिसतील.